आता मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या गणपती बाप्पाची आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, गणपती बाप्पाला अनेक नावांनी ओळखतात, हो की नाही? प्रत्येक नावाची एक एक कथा आहे बरं का. त्यातल्याच एका नावाच्या कथेबद्दल आपण इथे बोलणार आहोत. गणपतीला गणपती हे नाव कसं पडलं बरं? गणपती याचा अर्थ काय माहितीये? गणांचा पती म्हणजेच गणांचा नेता, नायक. बाल गणेश, कार्तिकेय आणि तिथल्या कैलास पर्वतावरच्या गणांची इतर मुलं असे सगळे मिळून रोज खेळायचे. सगळेजण पळापळी खेळायचे, लपाछपी खेळायचे. आणि हा बाल गणेश जो होता तो छोटा होता सगळ्यांमध्ये, तोही त्यांच्यामध्ये खेळायला जायचा. पण व्हायचं काय, त्याचं तोंड इतरांसारखं नव्हतं ना, एक सोंड असलेलं तोंड होतं, परत त्याचं पोट केवढं तरी मोठं, त्यामुळे सगळी मुलं त्याची जरा चेष्टाच करायची. बालगणेशाला खूप वाईट वाटायचं. मग तो रुसून बसायचा, काही वेळेला रडायचा. एक दिवस काय झालं, तो असाच रुसून बसला होता, कोणी खेळायला घेतलंच नव्हतं ना त्याला. मग तो रागाने उठला आणि चालत चालत आपल्या बाबांपाशी गेला. त्याचे बाबा म्हणजे कोण? भगवान शंकर आणि आई म्हणजे पार्वती. त्यांच्याकडे गेला आणि म्हणाला, बाबा मी रागवलोय सगळ्यांवर. शंकर म्हणाले, अरे काय झालं? बघा ना, मला कोणी खेळायलाच घेत नाही. आत्ता सुद्धा बघा, मी एकटाच इथे आहे आणि सगळेजण खेळायला गेले. माझी सोंड, माझं हे पोट, सगळेजण मला हसतात ना. शंकर म्हणाले, हो का? पण या सगळ्यांपेक्षा तुझ्याकडे एक अजून वेगळी अशी गोष्ट आहे, तुला माहितीये का? ती खूप खास आहे. कोणती? तुझी बुद्धी. पण नुसती बुद्धी असून चालणार नाही, ती बुद्धी चांगल्या पद्धतीनं वापरायला यायला पाहिजे आणि त्यासाठी तुला शिकावं लागेल. मला शिकायचंय. चालेल ना, आपण सूर्यदेवांकडे जाऊ, ते तुझे गुरु होतील. त्यांच्याकडे जाऊन तू 14 विद्या आणि 64 कला शिक. ते ज्ञान घेऊन तू परत येशील तेव्हा तू सगळ्यांपेक्षा अजून वेगळा झालेला असशील.
चालेल. बाल गणेश खुशच झाला. मग त्याला घेऊन भगवान शंकर सूर्यदेवांकडे आले. सूर्यदेवांना नमस्कार करून शंकरांनी त्यांना सांगितलं, हे सूर्यदेवा, हा माझा मुलगा बाल गणेश, याचं गुरुपद तुम्ही स्वीकारावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. तुम्ही ह्याला 14 विद्या आणि 64 कला द्याव्यात अशी माझी इच्छा आहे. सूर्यदेव म्हणाले, हरकत नाही. आणि त्यानुसार बाल गणेशाचं सूर्यदेवांकडे शिक्षण सुरू झालं. मुळातच खूप हुशार असलेला बाल गणेश भराभर शिकत होता. काही दिवसांनी त्याचं शिक्षण संपलं आणि सूर्यदेवांनी शंकराकडे निरोप पाठवला की बालगणेशाचं शिक्षण आता पूर्ण झालेलं आहे, त्या अगोदर त्याची परीक्षा घ्यायला हवी. त्यामुळे मी त्याला घेऊन कैलासावर येतो आणि तिथे त्याची परीक्षा आपण घेऊया. भगवान शंकर म्हणाले, ठीक आहे. सगळ्यांना खूप आनंद झाला. किती दिवसांनी बालगणेश परत येणार होता. मग ठरल्याप्रमाणे सूर्यदेव बालगणेशाला घेऊन कैलास पर्वतावर आले. तिथे शंकरांनी मोठ्या सभेचं आयोजन केलेलं होतं. त्यांचे गण, त्या गणांची मुलं, सेनापती, आणखीन कोण कोण सगळेजण तिथे हजर होते. आणि त्यांच्या समोर बालगणेशाने तो जे काही सूर्यदेवांकडे शिकला त्याची परीक्षा द्यायला सुरुवात केली. 14 विद्या आणि 64 कलांचं ते प्रदर्शन होतं. या 64 कला म्हणजे कुठल्या कुठल्या आहेत माहितीये का तुम्हाला? सगळी यादी काही मी तुम्हाला सांगणार नाही, पण त्याच्यामध्ये संगीत, नृत्य, नाट्य, शिल्पकला, वादनकला, विणकाम, कुंभारकाम अशा अनेक तऱ्हेच्या कला होत्या. त्या सगळ्या कलांवर बाल गणेशाचं प्रभुत्व होतं. त्या सगळ्या गोष्टी त्याला येतच होत्या. अतिशय उत्तम पद्धतीनं त्यानं सगळ्यांसमोर त्या सादर केल्या. त्याचं एवढं मोठं पोट आणि ती सोंड असताना सुद्धा बाल गणेशानं केलेलं नृत्य ते बघून तर सगळेजण आश्चर्यचकित झाले. त्याचबरोबरीनं विविध विषयांवरती त्याला अनेकांनी प्रश्न विचारले, त्याही प्रश्नांची उत्तरं त्याला अगदी चांगल्या प्रकारे देता आली. सूर्यदेवांनी घेतलेल्या परीक्षेमध्ये बाल गणेश उत्तीर्ण झाला, म्हणजे पास झाला. नुसता पास नाही, पहिल्या नंबराने पास झाला. शंकर आणि पार्वती दोघांनाही खूप आनंद झाला. बाल गणेशाला पण खूप आनंद झाला.
आता सूर्यदेव आपल्या घरी गेले आणि गणेश कैलास पर्वतावर राहायला लागला. आपण शिकलेल्या ज्ञानाचा उपयोग करून त्यानं त्याच्या बरोबरीचे जे त्याचे मित्र होते, भगवान शंकराच्या गणांचे मुलगे मुली, या सगळ्यांचं मिळून त्यानं एक पथक तयार केलं. त्यांनाही अनेक गोष्टी शिकवल्या त्यानं आणि हळूहळू सगळ्यांनी त्याला आपला नायक किंवा नेता म्हणून मान्यच करून टाकलं. कुठलीही समस्या आली की सगळेजण लगेच त्याच्याकडे यायचे आणि त्याला म्हणायचे, हे सांग बाबा आम्हाला, आम्हाला काही कळत नाही. कोणीतरी यायचं आणि म्हणायचं की अरे हे बघ ना, आता माझ्या शेतामध्ये असं काहीतरी व्हायला लागलं, काय करू? मग लगेच गणेश त्यांना उपाय सांगायचा. हळूहळू हळूहळू या सगळ्या गणांचा तो नायक बनला, म्हणून त्याला त्याच्यानंतर गणपती असं नाव पडलं. अशी आहे गणेशाच्या गणपती या नावाची कथा.